भोजापूर येथील एका आरोपीने व्याजाचे आमिष दाखवून शंभर ते दीडशे ठेवीदारांची फसवणूक केल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. तर एका महिलेची एक लाख त्रेपन्न हजार रुपयांनी फसवणूक केल्याप्रकरणी सायबर पोलीस स्टेशन भंडारा येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भंडारा तालुक्यातील भोजापूर येथील आरोपी लोकेश मदनमोहन येडणे, वय तीस वर्षे, याने दिनांक अठरा जानेवारी दोन हजार बावीस ते सतरा ऑक्टोबर दोन हजार तेवीस या कालावधीत मौजा भंडारा येथे ऑनलाईन ॲप स्वतः तयार करून त्या माध्यमातून सुचिता गजभिये, वय अडतीस वर्षे, राहणार बुलढाणा बँक बिल्डिंग चौथा माळा यांच्यासह शंभर ते दीडशे ठेवीदारांना अधिक व्याजाचे आमिष दाखवून गुंतवणूक केलेल्या रकमेवर डिजिटल स्वरूपात कॉईन मिळेल अशा प्रकारचे प्रलोभन देऊन गुंतवणूक करून घेतली. काही काळ गुंतवणूकदारांना ठरविल्याप्रमाणे व्याज देऊन विश्वास संपादन केला. त्यानंतर गुंतवणूकदारांना ठरल्याप्रमाणे व्याज किंवा मुद्दल परत न करता कार्यालय बंद करून पसार झाला. अशा प्रकारे आरोपी लोकेश येडणे याने बेकायदेशीर अनियंत्रित ठेवी स्वीकारून सुचिता गजभिये यांची एक लाख त्रेपन्न हजार रुपये आणि इतर ठेवीदारांची फसवणूक केली. या प्रकरणी फिर्यादी सुचिता गजभिये यांच्या तक्रारीवरून सायबर पोलीस स्टेशन भंडारा येथे दिनांक तीस जानेवारी रोजी सकाळी अकरा वाजता दरम्यान गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक भुसारी, सायबर पोलीस स्टेशन भंडारा हे करीत आहेत.